बोला.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज, मी लाडली बहिणा योजनाच्या बद्दल काहीच बोललो नव्हतो. त्यांना त्रास होते आहे एवढंच बोललो होतो. पण या सन्माननीय सत्ता पक्षाचे आमदार ज्या पद्धतीनं त्यांना जे हिंमत आली आता की आम्ही लाडली बहीण लावली आणि त्याच्यामुळे आम्ही आता निवडणूक जिंकू, हा गैरसमज काढा. तुम्हाला आता काही इकडे सत्तेत यायचं नाही आहे. तुम्ही काय केलेलं आहे?
नानाजी देतो देतो.
अरे तुला काही बोलत नाही ना, तुला काहीच बोलत नाही आम्ही. तुम्हाला आता काही त्याचं काही इकडे यायची संधी नाही आहे. फक्त मूळ मुद्दा असा आहे, तुम्ही जे गवगवा करायला निघालात, तुम्ही जे गवगवा करायला निघालात, जे कर्ज घेऊन महागाई जी वाढवली आणि महागाई वाढवून त्या बहिणींना त्याच्या घरची चूल बंद केली, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे.
पटोले साहेब, पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा. पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन मांडा.
तुम्ही ज्या पद्धतीने हे महाराष्ट्र राज्य कर्जात डुबवलेलं आहे, या राज्यावर तुम्ही लोकांनी नऊ लाख कोटीचं कर्ज या राज्यावर केलं, त्याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल.
देतो ना, देतो.
पर्यायानं तुम्ही जे महागाई वाढवली, त्या महागाईचं उत्तर तुम्हाला द्यावं लागणार आहे. अरे तुम्ही त्या गरीबाच्या घरचा त्याचा तोंडातला घास हिसकला आणि त्यांच्या बहिणीची आठवण आता तुम्हाला येत आहे.
मग नाना, मंत्री महोदयांना बोलू द्या. मंत्री महोदय बोलताय, दोन मिनिटं मंत्री महोदयांचं उत्तर होऊ द्या.
अध्यक्ष महाराज, सन्माननीय सन्माननीय आमचे मित्र, आदरणीय सदस्य नाना भाऊ, तुम्ही खरं तर प्रश्न विचारला, त्याचं परिपूर्ण उत्तर दिलं.
आता मंत्री मंत्री बोलताय,
आता तुम्ही राजकारण करायला लागले. ऐका ना, हे बघा, आम्ही आम्ही सत्तेत राहायचं की नाही हा ठरवण्याचा अधिकार तुम्हाला नाही. हा आमच्या लाडक्या बहिणींना आहे, ज्यांना ज्यांच्यासाठी आम्ही झटतोय, त्या शेतकऱ्यांना आहे ज्यांना चौदा हजार सातशे कोटी रुपये साडेसात हॉर्स पॉवर पर्यंत. हा तुम्हाला अधिकार नाही, हा अधिकार त्या धान उत्पादक शेतकऱ्यांना आहे ज्यांना वीस हजारचा बोनस दिला, त्या चौऱ्याऐंशी लक्ष शेतकऱ्यांना आहे ज्यांना सोयाबीन कापसासाठी आम्ही हेक्टरी पाच हजार रुपये दिला. तो आम्ही सत्तेत राहायचं की नाही हा सांगण्याचा अधिकार तुम्हाला नाही. हा अधिकार त्या महाराष्ट्राच्या, अरे महाराष्ट्राच्या शिवभक्तांना आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी कमल चिन्ह सांगितलं आहे. पहा कमल चिन्ह, ते कमल चिन्ह पहा. कोणताही शिवभक्त शेतकरी तो कमल चिन्ह पाहतोय. आणि म्हणून म्हणून तुम्ही सभागृहामध्ये, अरे काय महागाई तुमच्या सरकारमध्ये, कर्नाटकमध्ये अध्यक्ष महाराज पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले, कर्नाटक पेट्रोल डिझेलचे भाव वाढवले, आश्वासनं दिली, खोटं बोलले, नरेटिव्ह केलं, नाही केलं, संविधान बदलणार. आता हेच म्हणताय की आम्ही खोटं सांगितलं होतं. त्या व्हिडिओ फिरताय तुमच्या नेत्याचे.
थांबवा. सन्माननीय सदस्य राहुल कुल.
अध्यक्ष महोदय, आम्हाला बोलू द्या. अध्यक्ष महोदय, आता माननीय सुधीर मुनगंटीवार साहेबांनी वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख केला. माझी सभागृहाला विनंती आहे की रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील अतिशय महत्वाची अशी घटना ही आग्रा भेट आणि आग्रेवरून औरंगजेबाच्या ताप जवळपास नव्याण्णव दिवसाच्या कैदेतून राजगडाच्या दिशेने महाराजांनी घेतलेली गरुड झेप ही अतिशय महत्वाची घटना आहे.
पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन बंद करायचं का? हा हा मग काय करायचं आता त्यांना?
आपण छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख करतो, परंतु त्यांच्या आयुष्यातील अतिशय महत्वाचा दिवस म्हणजे मंगळवार दिनांक सतरा ऑगस्ट सोळाशे सहासष्ट या दिवशी त्यांनी आग्र्यावरून राजगडाच्या दिशेनं त्यांनी प्रयाण केलं आणि एकोणतीस ऑगस्टला ते पोहोचले. दरवर्षी आपल्या राज्यातील काही तरुण गरुड झेप मोहीम या निमित्तानं राबवतात. माझी आपल्या माध्यमातून शासनाला विनंती आहे की आग्र्यावरून सुटका झाल्यानंतर महाराज जेव्हा राजगडावर पोहोचले तेव्हा एक साखर वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. त्यामुळे हा दिवस म्हणजे सतरा ऑगस्ट हा दिवस राज्यानं आनंदोत्सव दिवस म्हणून साजरा करावा अशी आपल्या माध्यमातून मी शासनास विनंती करत आहे.
थोडक्यात देतो मी. चालेल. राजेश पवार.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय राज्यातील ग्रामीण भागातील नागरिकांच्या जीवनात जीवन उन्नती व्हावी म्हणून महाराष्ट्र सरकारने दोन हजार अकरा मध्ये उमेद या संस्थेची स्थापना केली.
देतो मी.
अध्यक्ष महोदय, या संस्थेच्या माध्यमातून जवळपास बासष्ट हजार सातशे त्र्याहत्तर कर्मचारी आज अल्पशा मानधनात काम करतात आणि या संस्थेच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय चौवेचाळीस हजार वेगवेगळे गट आजपर्यंत निर्माण करण्यात आलेले आहेत आणि या माध्यमातून आज जवळपास चाळीस हजार कोटीची उलाढाल राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि येणाऱ्या पाच वर्षामध्ये अध्यक्ष महोदय साधारण हीच उलाढाल एक कोटी पंचवीस हजार पर्यंत जाण्याची अपेक्षा आहे.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.
अध्यक्ष महोदय, उमेदचे सर्व उमेद महाराष्ट्र राज्य महिला आणि कंत्राटी कर्मचारी कल्याणकारी संघटनेचे बरेचसे कर्मचारी आठ जुलैपासून भर पावसामध्ये आझाद मैदानामध्ये या सर्व भगिनी धरणे आंदोलनाला महामोर्चा मध्ये बसलेले आहेत.
थोडक्यात राजेशजी, थोडक्यात.
तरी शासनाकडे माझी आपल्या मार्फत विनंती आहे की यांची जी रास्त मागणी की शासनाने वेगळा विभाग निर्माण करावा आणि सर्वांना या शासनाच्या सेवेमध्ये घ्यावे आणि तोपर्यंत हा निर्णय होईपर्यंत त्यांच्या मानधनात वाढ करावी अशी त्यांची मागणी मान्य करा आणि आपल्या मार्फत आपण शासनाला या आंदोलनाची महामोर्चाची उमेदच्या दखल घेण्याच्या सूचना द्याव्यात अशी मी आपल्याला विनंती करतो.
चार तासाच्या कालावधीत नागपूर शहरात एकशे अकरा मिलीमीटर एवढ्या अतिवृष्टीमुळे नागपूर शहराच्या विविध ठिकाणी पुराच्या पाण्यामुळे नाल्याची सुरक्षा भिंत, मुख्य मल मायिका आणि अनेक रस्ते खराब झाले होते.
कोण नाही का उपाध्यक्ष कुठे आहे? काय बाबा उपाध्यक्ष ते बघा लामाटे आले.
अध्यक्ष महोदय, यापैकी माझ्या विधानसभा क्षेत्रामध्ये एक पिवळी नदी नावाची नदी वाहते, तेवढ्याच मोठं पात्र असलेलं चांभार नाला वाहतो आणि त्यामुळं अनेक भाग पिवळी नदीच्या परिसरात आणि चंबार नाल्याच्या परिसरात येणारे मार्टिन नगर, समता नगर, कामगार नगर, विनोबा भावे नगर, कुशीनगर, शिवनगर, कळमना, नारा, नारी इतर भागाच्या परिस्थिती परिस्थिती अत्यंत बिघडलेली होती. तेथील सुरक्षा भिंत तुटली अध्यक्ष महोदय, अनेकांच्या घरामध्ये पाणी गेलं आणि कब्रस्तान सुद्धा, स्मशान घाट सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा पाणी शिरलं आणि त्यामुळं त्या ठिकाणी अनेक लोक हे दूषित झाले अध्यक्ष महोदय. आणि तिथल्या ज्या सडका आहेत त्या सडका सुद्धा त्या ठिकाणी तुटल्यात आणि हे सगळं झालं असताना त्याची मी पाहणी केली होती आणि त्यानंतर पालकमंत्री महोदय नागपूरचे यांनी पाहणी केली आणि त्याच ठिकाणी आपण जे आर्थिक नुकसान झालं त्याची दुरुस्ती करू, त्या सडका बनवू, नाल्यांच्या भिंती बांधू आणि नागपूर जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्याद्वारे त्या ठिकाणी मदत देऊ असं सांगण्यात आलं अध्यक्ष महोदय.
ठीक आहे. हो, तो पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशन नव्हता, अठ्ठेचाळीस कालचं स्पष्टीकरण होतं जे मी स्वीकारलेलं दालना त्यापूर्वी.
आणि ते ते
बोला.
अध्यक्ष महोदय, त्या ठिकाणी जेव्हा आपत्ती व्यवस्थापनाचा निधी येतो अध्यक्ष महोदय, नागपूर महानगरपालिका आणि नागपूर सुधार प्रन्यास दोन्ही एजन्सीज आहेत, त्या एजन्सींनी त्या ठिकाणी सापत्न वागणूक न करता इतर मतदारसंघाला काम करायला पाहिजे होतं, परंतु दोन्ही एजन्सी अध्यक्ष महोदय एका पक्षाचं कार्यालय या पद्धतीने त्या ठिकाणी वागले आहेत आणि काँग्रेसचा मी आमदार आहे म्हणून माझ्या मतदारसंघात त्यांनी कामं केलेली नाहीत.
ठीक आहे.
करिता आपल्या वतीनं सूचना करायला पाहिजे की सर्वांना समान वागणूक त्या ठिकाणी दिली पाहिजे. त्या भागातही नुकसान झालंय, ते नुकसान भरपाई त्या ठिकाणी करून रस्ते दुरुस्ती आणि मलवाहिका टाकण्याचे काम त्या ठिकाणी नागपूर महानगरपालिका आणि सुधार प्रन्यासनी करावी ही विनंती आहे.
भातखळकर साहेब.
विविध नामाखाली ही शिष्यवृत्ती देण्यात येते. या योजनेअंतर्गत आजपर्यंत अनेक विद्यार्थ्यांना परदेशात जाऊन शिक्षण घेतले असून सर्वसामान्य घरातील विद्यार्थ्यांसाठी ही योजना नवसंजीवनी ठरली आहे. मागील अनेक वर्षापासून ही योजना अत्यंत यशस्वी ठरली असून योजनेत सामील होण्यासाठी पदवी परीक्षेत किमान साठ टक्के गुण असण्याची आवश्यकता होती. त्यानुसार पात्र विद्यार्थ्यांना संपूर्ण शिक्षण शुल्क, विमान समाजाला आरक्षण देण्याकरता सारथी अंतर्गत योजना लागू करून या योजनेमध्ये पंच्याहत्तर टक्के गुणांची जाचक अट ठेवण्यात आली. खरे तर त्यांनाही खुल्या वर्गाप्रमाणे साठ टक्के गुणांची अट ठेवायला पाहिजे होती अध्यक्ष महोदय. खुल्या प्रवर्गातील साठ टक्के असताना मराठा समाजाला फक्त पंच्याहत्तर टक्के गुणाची अट ठेवणे ही शासनाची अन्यायकारक अशी घोडचूकच होती. या जाचक अटीमुळे सारथी ही योजना पूर्णपणे अपल असफल झाली. म्हणजे साठ टक्क्यावरून सरसकट सर्वांना पंच्याहत्तर टक्क्यावर घेऊन गेले अध्यक्ष महोदय. आणि म्हणून पंच्याहत्तर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीची योजना असताना गतवर्षी फक्त परदेशामध्ये शिकण्याकरता आपल्या राज्यातून एकवीसच विद्यार्थी परदेशात गेले.
भास्करराव थोडक्यात मांडा ना.
सारथी ही योजना सुधारून मराठा समाजाला साठ टक्के गुण करणं अपेक्षित होते, परंतु दोन हजार चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासून सर्व योजनांचे धोरण समान करण्याच्या नावाखाली शासनानं किमान पंच्याहत्तर टक्के गुण असण्याची अट सरसकट, मग त्यामध्ये खुला प्रवर्ग, मराठा, कुणबी मराठा, मराठा कुणबी, ओबीसी, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटके विमुक्त या सर्वांना लावून समाजातील सर्वच विद्यार्थ्यांवरती अन्याय केलेला आहे.
थोडक्यात मांडा, थोडक्यात
त्याप्रमाणे पदव्युत्तर शिक्षणासाठी सुद्धा तीस लाख व पीएचडी शिक्षणाकरता चाळीस लाख रुपयाची मर्यादा घालून दिली आहे. आणि म्हणून या शासनाच्या निर्णयामुळे सगळ्याच शिष्यवृत्ती घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्यावर अन्याय झालाय.
थोडक्यात थोडक्यात.
म्हणून शासनानं पूर्ववत सरसकट सगळ्या समाजाला साठ टक्के गुणांची तरतूद करावी आणि तीस लाख रुपयाची करावी, ही माझी शासनाकडे मागणी आहे.
सन्माननीय सदस्य अशोक पवार.
पात्र व्यक्तीची प्राचार्य म्हणून पुनर्नियुक्ती केली अध्यक्ष महोदय. नंतर इतकंच नाही तर नियमबाह्य पद्धतीने पदाचा गैरवापर करून एक अनुत्तीर्ण अफगाणी विद्यार्थिनीला पुढच्या वर्गात प्रवेश दिला अध्यक्ष महोदय.
सगळ्यांना वेळ.
इतकंच नाही तर त्याला तीन सदस्यीय कमिटी स्थापन झाली, त्यांनी त्याला दोषी ठरवलं अध्यक्ष महोदय, तरी सुद्धा त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. त्यांची हिंमत अशी झाली पुढे संस्थेचा लेटर हेड वापरून जे सचिव नाहीयेत अजीज मुल्ला यांच्या सहीनं सादर करून शासनाची फसवणूक करून अध्यक्ष महोदय या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय मोहम्मद इसा यासीन आणि इतर संघटनांनी यांच्या तक्रारी केल्या. ते आज आमरण उपोषणाला बसलेले अध्यक्ष महोदय मराठवाडा परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या विद्यापीठामध्ये अध्यक्ष महोदय, आणि त्यापैकी एकानेही त्यांची दखल घेतली नाही. सहसंचालकाकडे तक्रार केली, कुलपतीकडे तक्रार केली अध्यक्ष महोदय. आठ जुलै पासून हे सगळे आमरण उपोषणाला बसलेले आहेत अध्यक्ष महोदय, आणि त्यांची तातडीने यांच्यावर फोर ट्वेंटी टाकण्याची गरज आहे. त्यांनी खोटी कागदपत्र लावून पुनर्नियुक्ती घेतलेली आहे अध्यक्ष महोदय, आणि या सगळ्या लोकांवर कारवाई झाली पाहिजे ही माझी आपल्याकडे मागणी अध्यक्ष महोदय. दुसरा महत्वाचा विद्या विषय सगळ्या सभागृह सांगते, उमेदच्या महिला ज्या बचत गटाच्या आणि सगळ्या व्यक्ती आझाद मैदानाला बसलेल्या आहेत, सगळ्या सभागृह सांगते अध्यक्ष महोदय, त्यांच्या मागण्या त्वरित मान्य करण्याकरता त्यांना भेटण्याकरता शासनाच्या एका कमिटीने त्वरित जायला पाहिजे आणि त्यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे.
थोडक्यात थोडक्यात.
त्यांच्या मागण्या अगदी रास्त अध्यक्ष महोदय. धन्यवाद.
सुनील भुसारा.